पंढरीच्या वाटेवर पायीवारी करणाऱ्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वरांची पालखीचे आगमन काल दिनांक तीस जून रोजी पुण्यनगरीत मोठ्या भक्तिमय वातावरणात झाले. आज पुणेकरांना दर्शनासाठी एक दिवसाचा विसावा पाल पालखीचा मुक्काम असता गेल्या शंभरपेक्षा अधिक वर्षांपासून अन्नदान सेवेची परंपरा पुणे भवानी पेठेतील जैन व्यापारी समाज बांधव करत असतात. पालखी आगमनाच्या दिवशी चहा, भजी, मसाला दूध तसेच मुक्कामाच्या दिवशी दुपारचे जेवण, सायंकाळी वडापाव, टॉवेल, साबण व पाणी पिण्यासाठी ग्लास आदी उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यंदा या आयोजनात चौथी पिढी सोबतच तरुण पाचवी पिढी तर्फे आयोजन केले होते. यामध्ये लालचंद जैन, जितेंद्र शर्मा, निलेश जैन, ताराचंद ओसवाल, मनोज ओसवाल, दिनेश जैन, प्रवीण जैन, राजू ओसवाल, अजय जैन, चंपालाल ओसवाल आदी प्रमुख होते.
आज अ, साधारण आम- आमच्याकडं अप्रॉक्स शंभर वर्ष तरी झाले असेल. या बाजारपेठेत जी ज्ञानेश्वर महाराजांची, तुकाराम महाराजांची पालखी येते, तिथं जैन बंधू समाजातर्फे तिथं प्रत्येक वर्षी आमचं एक ज्या दिवशी पालखी येते त्या दिवशी वडापाव, चहा किंवा पोहे त्याचं ज्या दिवशी पालखी येते त्या दिवशी आम्ही करतो. दुसऱ्या दिवशी जेवण असते. जेवणात अ, मसाला भात, पुरी, शिरा, चवळी भाजी असं आमचं नियोजन असतं. त्याच दिवशी संध्याकाळी वडापाव, चहा, मसाला दूध, नंतर अ, अनेक अ, जे कामाची जे वस्तू आहेत त्यांना आम्ही त्यांचं वाटप करतो.
अनेक वस्तू,
यावेळेस टॉवेल, साबण, ग्लास,
त्यावेळी विशेष म्हणजे टॉवेल, साबण, अ, स्टीलचे ग्लास त्याचं वाटप चाललेलं आहे आमचं.
मुस्लिम व्यापारी बंधू समाज गेली वर्ष आणि ऐंशी वर्षापूर्वी आमची वाडवडिलांनी जी सुरुवात केलेली होती ती आम्ही पुढे कायम करत आहोत. त्यात कसं आहे, सगळे व्यापारी आम्हाला ऐच्छिक वर्गणी देतात. ऐच्छिक वर्गणीतून आम्ही हा प्रक्रम म्हणजे हा वारकरी जेवणाचा आणि भोजनाचा प्रक्रम आज सत्तर ऐंशी वर्षापासून करत आहोत.
चार पिढी,
हा हे पाच लगभग चौथी ते पाचवी पिढी आम्ही हे कामं करतोय.
ही पाचवी पिढी.
यात सगळे व्यापारी सगळे मिळून स्वतःहून काम करतात, कोणाला बोलवायचं गरज पडत नाही.
मुलं पण पुढे आले.
त्यावेळेपासून ही सब आमची परंपरा चालू आहे. त्यावेळेस ज्यावेळेस पालखी यायची त्यावेळेस फक्त दोनच ठिकाणी जेवण व्हायची, एक मंडईत आणि एक या भवानी पेठेतला जैन व्यापारी बंधू समाज. ती परंपरा आम्ही कायम पुढे चालू ठेवू आणि आम्ही आशा करतो की आमची जी लहान मुलं आहेत ती पण ही परंपरा कायम चालू ठेवतील.